बाळापूर पोलीस स्टेशन येथे श्रावण महिन्यातील कावड यात्रेसंदर्भात शांतता समितीची बैठक. आगामी काळातील सण उत्सव तसेच श्रावण महिन्यात काढण्यात येणारी कावड यात्रा शांततेत पार पाडावी म्हणून बुधवारी एकतीस जुलै रोजी बाळापूर पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची बैठक संपन्न झाली.
बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल जुमळे यांच्या नेतृत्वात बाळापूर पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची बैठक घेण्यात आली. आगामी काळातील सण उत्सव त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी बाळापूर शहरातील महादेव भक्त कावडधारी मंडळीतील सदस्य वेगवेगळ्या तीर्थक्षेत्रावरून पाणी आणून महादेवाला जलाभिषेक करतात. दरम्यान बाळापूर शहरातून काढण्यात येणाऱ्या कावड मंडळांनी शांततेत कावड यात्रा काढून प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन बाळापूर पोलिसांनी या शांतता समितीच्या कावड काढणाऱ्या मंडळांना केलं. यासह शांतता समितीच्या काही पदाधिकाऱ्यांनी शहरातील वाहतूक कोंडीकडे पोलिसांनी लक्ष देऊन वाहतुकीला वळण लावावं अशीही विनंती केली. तसेच शांतता समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आपापले विचार मांडले. या बैठकीला शांतता समितीचे आजी माजी पदाधिकारी, कावड मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह सदस्यांची उपस्थिती होती.
आलेले सर्व सन्माननीय शांतता कमिटीचे सदस्य, पत्रकार बंधू, कावड मंडळांचे सदस्य, सगळ्यांना मी श्रावण महिन्यानिमित्त श्रावण मासाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. गणपती आपण जरी म्हणतोय की बिना पोलिसांच्या बंदोबस्तात काढली, पण गणपतीमध्ये सुद्धा दोन ठिकाणी भांडणं होता होता आमच्या कर्मचाऱ्यांनी वाचवले. कर्मचारी जर तिथं नसते तर शंभर टक्के भांडणं झाले. तसंच मागच्या वर्षी कावडला सुद्धा मुलांनी चेंगड केली, शेवटी मला जावं लागलं. मी जसा मोबाईल काढला मग पोरांनी पळापळी केली. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही आपसात भांडणं केले, मारामाऱ्या केल्या, पोलिसांचं काही वाकडं होत नाही, पोलिसांचं काही बिघडत नाही. सरळ सरळ गुन्हे दाखल करायचे, मेडिकल करायचे, गांडीवर लाता मारायच्या, एवढंच पोलिसांचं काम आहे आणि ते होणार आहे यावेळेस. मोहरमची मिरवणूक आठ वाजताचा टाईम दिला होता मला. मुस्लिम समाजाचे जे नेते मंडळी आहेत, शांतता कमिटी सदस्य आहेत, त्यांनी मला आठचा टाईम दिला होता. आमचे एस पी सर आले, मला विचारतात, एस पी सर जुमळे मिरवणूक कितने बजे तक खत्म हो जाएगी? म्हटलं सर आठ बजे का टाइम दिया, साढ़े आठ तक खत्म हो जाएगी. श्योर? म्हणा हा सर मुझे भरोसा है, साढ़े आठ तक खत्म हो जाएगी. बरोबर आठ वाजून पस्तीस मिनिटाला शेवटची सवारी जैन मंदिराजवळून पुढे निघाली. याला म्हणतात कार्यक्रमाचं संचालन करणं, याला म्हणतात लोकांवर प्रेशर ठेवणं.
महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.